खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसमध्ये मतदारांचा वाढता प्रतिसाद म्हणजे परिवर्तन अटळ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश येसुगडे. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्त शहरात आज लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट पलूस कडेगाव मतदारसंघाचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी शहरातील सर्व मतदान केंद्रांना भेटी देत परिस्थितीचा आढावा घेतला आणि मतदारांना उत्साहाने मतदानात सहभागी होण्याचे आवाहन केलं. पलूस शहरातील मतदार मोठ्या उत्साहाने मतदानासाठी बाहेर पडत आहेत आणि हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाही टिकवण्यासाठी, विकासात्मक सत्ता आणण्यासाठी आणि परिवर्तन घडवण्यासाठी प्रत्येक प्रभागातील मतदार उत्साहाने मतदान करत आहेत. पलूसमध्ये आज जे परिवर्तनाचे चित्र दिसत आहे त्यावरून हे परिवर्तन अटळ असल्याचे स्पष्ट होतं. त्यांनी सर्व मतदारांना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन शंभर टक्के मतदान घडवण्याचे आवाहन केलं. परिवर्तन घडवून या पलूसमध्ये इतिहास घडवूया, असे आवाहन येसुगडे यांनी मतदारांना केलं. निलेश येसुगडे यांनी सर्व मतदान केंद्रांना भेटी देऊन सर्व प्रभागांमध्ये मतदारांशी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधून निवडणुकीच्या प्रक्रियेचा सखोल आढावा घेतला.
पलूसमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकशाहीचा जो उत्सव या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामध्ये प्रचंड उत्साहामध्ये पलूसमधील सर्व नागरिक, जनता या ठिकाणी मतदानासाठी यामध्ये सहभागी होत आहे. आणि खऱ्या अर्थानं लोकशाही टिकवण्यासाठी, पलूसमध्ये विकासात्मक सत्ता आणण्यासाठी, या परिवर्तनासाठी उत्साहानं प्रत्येक प्रभागामध्ये लोक मतदानासाठी बाहेर पडतायत. आणि निश्चित रूपानं आज जे काही चित्र पलूसमध्ये मतदानाचं दिसतंय ते पाहता पलूसमध्ये परिवर्तन अटळ आहे. आणि त्या निमित्तानं मी परत माझ्या पलूसच्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना या निमित्तानं आव्हान करतो, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये चांगल्या पद्धतीने सहभागी व्हा. अगदी शंभर टक्के मतदान करून आपण या उत्सवाचा एक भाग होऊया आणि एक इतिहास या पलूसमध्ये घडवूया, एवढं या निमित्तानं.